हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, मी आपल्यासोबत आहे राजेंद्र पाटील राऊत आणि आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. चला तर मग बघूया आज दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी. काल नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील कवळानिनी या गावी बडोदा नरेश जगदविख्यात राजे सयाजीराव महाराज गायकवाड यांची 156वी जयंती त्यांच्या जन्मस्थळी मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात साजरी झाली. या कार्यक्रमास ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नेते तथा खासदार जोगेंद्र कवाडे, महाराणी आशा राजे गायकवाड, राजे सत्यजित सिंह गायकवाड, महाराणी ओजस्विता राजे गायकवाड, माजी आमदार संजय पवार, राजभैया आहिरे, कॅप्टन आत्रे, पोशिना गुजरात नरेश हनु प्रताप सिंग, आशिष गायकवाड, गजानन देसाई, बीजी वाघ, युवा मराठा न्यूजचे मुख्य संपादक राजेंद्र पाटील राऊत व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
आपल्या या महाराजा सयाजीराव गायकवाड 156वा जन्म सोहळ्यास ग्रामस्थांच्या आग्रहाला मान देऊन आपल्या समवेत उपस्थित प्राध्यापक व खासदार जोगेंद्र कवडी साहेब, कवाडे, बीजी वाघ साहेब,
माईक येतो ना मध्ये? माईक येतो ना मध्ये? या बाजूने काढायला लागेल.
अभिमान बिरारी साहेब, आपल्या जिल्हा परिषदाच्या सदस्या व ज्यांनी खरोखर या जन्मभूमीवर उपकार केले असं आपण म्हणू शकतो आणि महाराजांच्या या जन्मभूमीवर एक म्युझियम कला केंद्र स्थापण्यासाठी ज्यांनी 1 करोडचा निधी आपल्याला देऊ घातला अशा आपल्या ताई मनीषाताई पवार या संभागात कित्येक वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपल्या समवेत सतत महाराजांच्या कार्यक्रमाला दरवर्षी येणाऱ्या सौभाग्यवती भारतीताई पवार, श्रीमती ओजस्विता राजे, आमचे मित्र व मालेगावचे तडफदार नेते राजेंद्र भोसले, आमचे तरुण मित्र निखिल पवार, माझे सहकारी अनिल पाटील, गवडे साहेब, शांताराम देसाईजी, विनोदजी शेलार, आताच आपल्या समवेत आलेले नाशिकचे sales tax commissioner Avinash Bhamre Patil साहेब,
मागचा काढला, मागचा.
या कार्यक्रमास खास बडोद्याहून माझ्याबरोबर आलेल्या माझ्या दोघी कन्या यशोदिता राजे व सत्यप्रीता राजे, मंचस्थ विराजमान सर्व प्रमुख पाहुणे, खास सयाजी प्रेमी व उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनींनो व ग्रामस्थांनो, भरपूर महाराजांच्या संदर्भात सांगितलं गेलेलं आहे आणि ह्या जन्मभूमीत, ह्या पवित्र भूमीत तुमच्या सगळ्यांचा इथं जन्म झालेला आहे. काही सून म्हणून आलेले असतील, काही मुलगी म्हणून गेलेले असतील, सगळे पाहुणे मंडळी आज आपल्या समवेत इथं आहेत. आणि कवाडे साहेबांनी अतिशय उत्स्फूर्तप्रमाणे महाराजांच्या कर्तृत्वाची परत परत आपल्याला ओळख दिली. वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी कामं केलं.
नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव शहरात करोडो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या पंचायत समिती इमारतीत सध्या सफाई कामगार नसल्याने तेथील सुलभ शौचालय जे पुरुषांसाठी वापरले जात आहे त्यांची दयनीय अशी अवस्था निर्माण झालेली आहे आणि तेथे सुलभ शौचालयाच्या नावाखाली पूर्ण घाणीचं साम्राज्य पसरलेले असून गेल्या कित्येक दिवसापासून त्याची स्वच्छता झालेली नसल्याचे दिसून येते आणि पाण्याचे दुर्भिक्ष असताना तेथे सततपणे एक पाईपाद्वारे पाणी वाहत असल्याचे निदर्शनास येते. त्यामुळे त्या पंचायत समितीतील इमारतीच्या सुलभ शौचालयाची स्वच्छता होत नसल्याच्या कारणावरून भविष्यात पंचायत समिती इमारतीमध्ये मोठी रोगराई फैलावण्याची दाट शक्यता आहे. मात्र संबंधित पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी त्याकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. अंधश्रद्धेचा फैलाव करणे आणि त्याद्वारे अंगात घेणे, घुमणे आणि देवादिकांना बदनाम करणे हे जे उद्योग सुरू आहेत हे फक्त फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी सुरू आहेत आणि कुणाच्याही अंगात देव येत नाही आणि दगडाचा देवही पावत नाही. ही अशी घटना अक्षरशः एखाद्या खेडवळ व्यक्तीने आपल्या गावठी अहिराणी भाषेत जनतेने डोळे उघडून ऐकावी त्या पद्धतीचा त्याचा व्हायरल झालेला व्हॉट्सअपवरील व्हिडिओ आज आम्ही आपल्याला प्रत्यक्ष दाखवित आहोत.
नाही जगात जंतर मंतर खैस दैत जो सत्य राहतात गव्हर्नमेंट मिलिटरी ना कारगिल बांडरो दोन भक्त ठेवतात फू म्हणता पाकिस्तान जातात भारत तथा होई जातात.
हां हां.
सिद्धांत बघा, अंतकरणात अंतकरण शुद्ध तट परमार्थ तुकाराम महाराज गीतात बोल करेल नाही हो काय काय बरं देवले स्वच्छ चालत का स्वच्छ चालत?
म्हणजे बघत असं खरंच नाही. नाही खरं खरंच नाही, खरी बात आहे. नाही स्वतः चालत नाही.
स्वच्छ चालत ना हं?
माय बाप पटणी बाप्पा आपले बरं.
मटण काय चालत, मटण भाकर
माहिती सांग माय.
देवले स्वच्छ चालत.
खात नाही.
मग आता करा विचार, वाण्या मारवाडी ब्राह्मण लोक तुम्ही घुमताना पाहता मग आपला इतर समाजकडे काय एवढा देववडा कर सकाळी त्या बाया डबा वापरणे त्या बी घुमतीस.
नाही.
बराबर.
मग आता मागे हाती का गंडी होती म्हणजे गडवरली देवी पळी गेली, तीवर स्टेट बँकन फाशी होती का? आता इमारत सारखी का त्याची? म्हणे कुठे पळी म्हणे तीन बहिणीकडे गई म्हणे. आणि कोणी भाऊ बनते कोणा बराबर राहत सव घरण तिरपादार राहतो. पित्राचा जेवणले बला खीर खाल कोणी जात नाही दिवट्या बुडल्या धावलं राहू द्या यार बघू ना पाणी आटी जास्त तर सांगतो बटा प्या एक पॅक राहतो बटा वरप तू बा मग एकर भरी का नाना बायलर कोंबडा कटा का बर पळलात म्हणे म्हणे मामान बाशीन टाळी लागली किताब निकास माझा मामा द्या बाशी संग टाळी लागली बरं अन्नाचे दम नाही ना टाळी कन देव पण लागणे म्हणून मग टाळ्या देवच पण लाग मग कळवाडीत मग टाळ्या लागते. कितला अडाणी लोक शेत या जगात. अशा यावर मुलाखत राहत 1.5 तास बसा आणि पोटभर असा अशा कार्यक्रम राहत. तुम्हाला गावली बोलावा आमले एखादा गणपती रे तुम्ही ना.
बोलावं तुम्ही नंदुरबार एखाद्याला.
नाही रे, पत्ता लिहिला बाबाना.
आपल्या युवा मराठा न्यूज चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून राहा आमच्यासोबत अपडेट.